नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला, क्रीडा प्रतिष्ठान आयोजित आज विजयादशमीच्या मुहूर्तावर मी सौ जयश्री अनंत डोंबे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. यावर आधारित मी माझी आठोळी या ठिकाणी सादर करणार आहे. दसऱ्याच्या शुभ्र सकाळी उजळती आनंदाच्या ज्योती. दसऱ्याच्या शुभ्र सकाळी उजळती आनंदाच्या ज्योती. सत्य असत्यावर जिंकून गेला, धर्ममार्ग तो जगात रुजविला. सत्य असत्यावर जिंकून गेला, धर्ममार्ग तो जगात रुजविला. आपट्याची पाने वाटू घराघरा, समृद्धीचा संदेश हा सारा. आपट्याची पाने वाटू घराघरा, समृद्धीचा संदेश हा सारा. हळदी कुंकवाचा सोहळा फुलतो, बंधुप्रेमाचा दुवा हा घट्ट होतो. हळदी कुंकवाचा सोहळा फुलतो, बंधुप्रेमाचा दुवा हा घट्ट होतो. दसरा शिकवितो धडाच खरा, सत्याचाच विजय होतो सारा. सत्याचाच विजय होतो सारा. पुन्हा एकदा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.